बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगर जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं. या पावसामुळे नदीला पूर आला आणि या पुराच्या पाण्यात तीन नीलगाई अडकल्या आहेत. कालपासून संभाजीनगरमध्ये तुफान पावसाची बॅटिंग सुरू आहे. संभाजीनगरमध्ये पावसानं लावलेल्या हजेरीमुळं गंगापूर तालुक्यातील माळी वाडगावमध्ये नदी नाल्यांना पूर आलाय. दरम्यान शेती शिवारात पाणी शिरल्यानं शेतीचं मोठं नुकसान झालंय. तुफान पावसानं शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं बळीराजा आता संकटात सापडलाय. कित्येक दिवस पावसाची प्रतीक्षा करणारा शेतकरी आता या ढगफुटी सदृश्य पावसामुळे अडचणीत सापडलाय. तुफान पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय आणि या पुरात तीन नीलगाई अडकल्याची माहिती समोर येत आहे. एडीआरएफच्या टीमकडून गायींना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. कालपासून संभाजीनगरमध्ये पावसानं थैमान घातल्यानं नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. पावसामुळे नागरिकांचे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.